प्रभाग क्रमांक पंधरामध्ये युवा नेते माननीय रमीजभाई शेख यांच्या वतीने हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. सर्व जातीचा आदर करा असा संदेश देणारे युवा नेते रमीज यांनी संदेश दिला. मोहम्मद पैगंबर जयंतीचे मुस्लिम समाजाची रॅली निघाली होती. या जुलूससाठी रमीज यांच्याकडून बिस्किट व पाणी वाटप करण्यात आले. सांगली शहर पोलीस दलाकडून चोख बंदोबस्त करण्यात आला. प्रमुख उपस्थितीत अजितदादा गट, राष्ट्रवादी नेते बिरेंद्र थोरात, भाजपचे नेते कय्यूम शेख, सामाजिक कार्यकर्ता विजय आवळे, युवा उद्योजक सुहेल सय्यद, साहिल बागवान, सामाजिक कार्यकर्ता पैलवान नासिर पटिवले, शाहिद कोडती, जयद अरवाडे, रेहान मुल्ला, जैद पठाण, युनुस शेख, अयाज पठाण, मुजम्मिल मुलानी, इफ्तिकार शेख व आर एस ग्रुप मित्रपरिवार उपस्थित होते.
आज पैगंबर जयंतीनिमित्त पैगंबर जयंती यांचा संदेश आमच्या हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम संदेश, सर्व धर्माचा आदर आणि सम सन्मान करा यांची जयंतीनिमित्त वार्ड क्रमांक पंधरामध्ये हजारोच्या संख्येने जुलूस निघण्यात आलं. यावेळी त्या लहान मुलांसाठी बिस्किट, पाण्याची बाटली आणि बुंदी यांचा वाटप करण्यात आला आणि हिंदू मुस्लिम यांचा एकी करता हा अ, वाटप करण्यात आलेला आहे. यावेळी अ, वार्डाचे युवा नेते रमेश शेख, आपले अ, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वीरेंद्र थोरात, अ, काँग्रेसचे नेते विजू आवळे, परत भाजपचे नेते कयूमभाई शेख आणि अ, आपले सामाजिक कार्यकर्ते नासिर पट्टीवाले, सुहेल सय्यद, शाहिद कोटी, जयद आरवाडे, अ, रेहान मुल्ला असे आर एस ग्रुपचे तमाम पदाधिकारी या अ, या जुलूसमध्ये सहभागी झालेत व हिंदू मुस्लिम एकीचा स- सलोखा देत सगळ्यांना खाऊ वाटप करण्यात आले आणि असं हा कार्यक्रम दरवर्षी आम्ही अ, करण्यात येईल असं ठरवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या एकताईचं प्रतीक असलेलं पैगंबर जयंतीचा कार्यक्रम आज प्रभाग पंधरामध्ये तुम्हाला स्टोर येथे रमीज भाई आणि त्यांच्या फ्रेंड सर्कलने मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. त्यांचा संदेश समाजासाठी चांगला आहे. असंच प्रत्येक समाजाने हिंदू मुस्लिममध्ये तेढ क- कशी कमी होईल आणि वातावरण कसं सलोख्याचं राहील यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि मी त्यांच्या कार्याचं कौतुक करतो आणि इथून पुढेही त्यांनी असे समाज कार्यक्रम करावे म्हणून त्यांना शुभेच्छा देतो.